सर्वप्रथम क्रांत्यग्रणी बापूंच्या आणि काकूंच्या पवित्र स्मृतीस मी त्रिवार वंदन करतो. सन्मान्य व्यासपीठ, व्यासपीठावर स्थानापन्न क्रांत्यग्रणी व्याख्यानमातील व्याख्यानमालेतील कविता जनामनांची हे प्रथम पुष्प गुंफणारे कविवर्य श्रीयुत नारायणपुरी सर, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ पुरोगामी विचारवंत, प्रतिनिधी हायस्कूल कुंडलचे माजी मुख्याध्यापक आणि पुरोगामी चळवळीतले ज्येष्ठ विचारवंत माननीय व्ही आबा पाटील, आमचे मार्गदर्शक सन्माननीय आमदार अरुणअण्णा लाड, सन्माननीय किरण तात्या, उदय आप्पा, शरद भाऊ, दिलीप तात्या, दिलीप भाऊ आणि धनश्रीताई, या व्याख्यानास उपस्थित सर्व शिक्षक, शिक्षिका, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, कुंडल आणि पंचक्रोशीतील श्रोतावर्ग आणि बंधू भगिनींनो, प्रतिवर्षी एक डिसेंबर ते तीन डिसेंबरपर्यंत आयोजित केला जाणाऱ्या क्रांती अग्रणी व्याख्यानमालेचं हे अठ्ठावीसावं वर्ष आहे आणि आज या व्याख्यानमालेतील प्रथम पुष्प गुंफण्यासाठी मंचावर उपस्थित आहेत आपल्या बुलंद आणि पहाडी आवाजात कवितांचं सादरीकरण करणारे आणि अवघा महाराष्ट्रभर परिचित असणारे कवी प्राध्यापक नारायणपुरी. प्रेमाचा जांगडगुत्ता, बोराटीचा काटा आणि कविता म्हणजे काय इत्यादी लोकप्रिय कवितांचे कवी प्राध्यापक नारायणपुरी सरांचा जन्म नांदेड जिल्ह्यातील आष्टूर या गावचा, म्हणजेच मराठवाड्यातील. खरं तर मराठवाड्यानं वामन पंडित, रघुनाथ पंडित या प्राचीन पंडित कवींपासून कुसुमाग्रज, नादो महानूर, नारायण सुर्वे, फमू शिंदे, गजमल माळी, कवी अनिल इत्यादी काव्य सारस्वत जे मराठवाड्यानं महाराष्ट्राला दिले आहेत आणि मराठी साहित्यकोश ज्यांनी समृद्ध केला, त्याच मराठवाड्यातील संत सरांचं वास्तव्य आहे. संत नामदेव, संत जनाबाई ही संत पर परंपरा महाराष्ट्राला मराठवाड्यानं दिलेली आहे. त्याच मराठवाड्यातील ग्रामीण मातीशी नाळ जोडणारे कवी म्हणजे प्राध्यापक नारायणपुरी सर. सरांचं वास्तव्य सध्या छत्रपती संभाजीनगर इथे असतं. सरांनी मास कम्युनिकेशन अँड जर्नलिझममध्ये पदव्युत्तर शिक्षण घेतलेलं आहे. नारायणपुरी सर हे सध्याचे महाराष्ट्रातील एक आघाडीचे कवी आहेत, ज्यांनी कविता सादरीकरणासाठी मंचीय कवी म्हणून स्वतःचं एक वेगळं स्थान, वेगळं अस्तित्व आणि वेगळी ओळख निर्माण केलेली आहे.
त्यांचे ग्रामीण आणि राजकीय विषयावरील आधारित आशयगर्भ पण निखळ विनोदी कवितांचा आस्वाद घेताना रसिक श्रोते खळखळून हसतात आणि दाद देतात. कवितेच्या शेवटी मात्र या खळखळून हसणाऱ्या श्रोत्याला अंतर्मुख करण्याची, त्याच्या अंतरीचा ठाव घेण्याची विलक्षण हातोटी सरांना लाभलेली आहे. सरांच्या मराठी साहित्य क्षेत्रातील योगदानामुळे त्यांना आतापर्यंत दोन हजार अठरा सालचा यशवंतराव चव्हाण साहित्य पुरस्कार, दोन हजार नऊ साली दगडाबाई आव्हाड काव्यरत्न पुरस्कार अहमदनगर येथे आणि जागर प्रतिष्ठान औरंगाबादकडून काव्यभूषण पुरस्कार सरांना मिळालेला आहे. दोन हजार पंधरा साली लातूरला प्रतिष्ठित असा समाजभूषण पुरस्कार सरांना मिळालेला आहे. दोन हजार सोळा साली यलगार प्रतिष्ठान परभणीमार्फत काव्य यलगार हा पुरस्कार सरांना प्राप्त झालेला आहे. दोन हजार अठरा साली गदिमा काव्यप्रतिभा भोसरी आणि कवी नामदेव ढसाळ पुरस्कार औरंगाबाद हे दोन पुरस्कार त्यांना दोन हजार अठरा साली मिळालेले आहेत. सरांनी आतापर्यंत अनेक राज्यस्तरीय काव्यसंमेलनामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. अनेक वृत्तवाहिन्या वाहिन्यांवरून आणि आकाशवाणीवरून काव्यवाचन केलेलं आहे. अनेक साहित्य संमेलनामध्ये निमंत्रित कवी म्हणून सरांनी सहभाग नोंदवलेला आहे. आज ज्या कार्यक्रमाचं इथे सादरीकरण होणार आहे त्या कविता जनामनांची या कार्यक्रमाचं संपूर्ण महाराष्ट्रभर सर सादरीकरण करत असतात. सरांनी आटपाडी नाईट्स या मराठी चित्रपटासाठी तर आलोक, झुंबर, खिळगा या लघुपटांसाठी गीतलेखन केलेलं आहे. अनेक सामाजिक आणि परिवर्तनवादी चळवळीत त्यांनी सक्रिय सहभाग नोंदवलेला आहे. सर जसे प्रथितयश कवी आहेत त्याचबरोबर ते उत्तम उद्योजक सुद्धा आहेत. त्यांचा स्वतःचा हँडमेड वॉटर वॉटर कलर निर्मितीचा व्यवसाय आहे. शेवटी शब्दात माणसांना शोधण्याचा आणि माणसात शब्दांना जपण्याचा त्यांचा काव्यप्रवास निरंतर चालत राहो, त्यांचा काव्यप्रसव वृद्धिंगत हो या समस्त कुंडलवासियांच्या वशी वतीनं मी त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि मी थांबतो. सरांना मी विनंती करतो की आपण सादरीकरणास सुरुवात करावी.
धन्यवाद.